स्नेहांकित चॅनेलमध्ये मी रोहिणी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. अस्मिता महिला मंडळ शाहूपुरी सातारा एकोणीसशे सत्त्याऐंशी साली मंडळ स्थापन झालं आणि एक ऑगस्ट दोन हजार चोवीस आत्ता सदोतीस वर्ष पूर्ण झाली. दरवर्षी आम्ही वर्धापन दिन साजरा करतो, त्याची मी तुम्हाला क्षणचित्र दाखवते. चला, सुंदर रांगोळी इथे दारामध्ये काढलेली आहे आणि आत सगळ्या सदस्य उपस्थित आहेत. चला मी दाखवते. सुंदर हार इथे सरस्वतीसाठी गुंफला आहे.
उतार वयामुळे आणि शारीरिक कमकुवतेमुळे आज ताई इथे येऊ शकत नाही, परंतु मनाने त्या इथेच आहेत. नेहमीप्रमाणे कर्तव्याला प्राधान्य देणाऱ्या ताईंनी आज सुद्धा त्यांच्या आवाजात त्यांचे मनोगत आपल्यापर्यंत पोहोचवले आहे. ऐकूयात आजच्या शुभ दिनाचे ताईंचे मनोगत.
मैत्रिणींनो, लोकमान्य टिळकांच्या स्मृतीला वंदन करून आज आपण आपल्या अस्मिता महिला मंडळाचा वाढदिवस साजरा करतो आहोत. आपलं हे मंडळ स्थापन होऊन बरोबर सदतीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. म्हणजे आता म्हणूया, इवलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावर गेला की नाही कोणास ठाऊक, पण गावात सगळीकडे आपला एवढं मात्र नक्की. आणि सगळ्यांनाच हे मंडळ आवडतं आहे हे आपण अभिमानानं सांगू शकतो. आपलं ब्रीद आहे ज्ञान आणि मनोरंजन. आजपर्यंत सगळे कार्यक्रम या ब्रीदाला धरूनच चालतायत. आज पुढेही असेच चालावेत ही अपेक्षा आहे आणि तसा विश्वासही आहे. नेहमी सांगते तसा आज पुन्हा एकदा सांगते, ग्रुपिंग आणि गॉसिपिंग हे दोन राहू केतू दूर ठेवले मंडळापासून तर आपल्याला कसलाच धोका नाही. आपलं हे मंडळ असंच भरभराटीनं चालू राहील हा विश्वास व्यक्त करतोय आणि माझं मनोगत थांबवतंय.
पाहणं, त्यांचं बोलणं ऐकणं हे मी माझं ऑब्झर्वेशनच करत होते. आणि एक तीन चार महिन्याने मग मी थोडी असं बोलायला सुरुवात केली आणि मग अशी म्हणजे अस्मिता मंडळाची मग मी कधी होऊन गेले ते मला कळलं नाही.
विशेष वैशिष्ट्य म्हणजे आपल्या या मंडळात प्रत्येक स्त्रीकडे काही ना काहीतरी घेण्यासारखं आहे.
साठ वर्ष पूर्ण झालेल्या सदस्यांचे छान क्राऊन घालून यथोचित सत्कार करण्यात आले. ती क्षणचित्र बघा. कार्यक्रमाची सुरुवात हीच अमुची प्रार्थना हेच अमुचे मागणे या प्रार्थनेनी झाली. गीता आणि लोहिता या दोघींनी ही प्रार्थना इथे म्हणली आहे. त्याच्यानंतर एक विनोदी कविता वाचन इथे झालं. सासू सुनेचा एक सुंदर संवाद या दोघींनी खूप छान सादरीकरण केलं आणि त्यांची कल्पना पण खूप छान होती.
याच्यानंतर एक लहान मुलांच्या गाण्यावर या दोघींनी खूप छान डान्स केला. शोभाताई राव यांनी मस्त एक लावणीचं इथे बहारदार गीत सादर केलं. कांचन हिने एक छान मस्त नृत्य केलं. या दोघींनी तिला चांगली साथ दिली. मंगलाताई महामुनी यांनी मस्त एक लावणी गीत सादर केलं. धनश्री हिनी पण एक छान दुर्गा नृत्य सादर केलं. स्नेहल हिनी पण एक छान डान्स केलेला आहे. इथे टिपरी नृत्य या दोघींनी सादर केलं आहे. हिंदी गाणी गाण्यातून गाणी कशी शब्दातून घेता येतात ते इथे सादर केलं आहे. सीमानी मराठी भावगीत इथे म्हटलेलं आहे.
अगो बया बया, काय तरी कार्यक्रम दिसतंय फंक्शन. सीमाताई, काय फंक्शन आहे तुमच्याकडं? हे बोलू का दोन मिनिटं मी?
लेझी डान्सचा प्रकार इथे सादर केला आणि त्याची पण खूप सगळ्यांनी मजा घेतली. निवेदिका सुजाता हिने छान निवेदन खुमासदार भाषेत केलं. कार्यक्रमामध्ये खूपच विविधता होती आणि वंदनाताई आमच्या अध्यक्ष आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकारिणीने छान नियोजन केले होते आणि प्रत्येकाने त्यांना पडेल ते मदत किंवा साथ दिली आणि हा सुंदरसा कार्यक्रम इथे पार पडलेला आहे. परत भेटूच अशा नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.